नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. जुलै दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता चार टक्के नाही तर इतका वाढणार, नवीन आकडेवारी समोर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. लोकसभा निवडणुकीच्या आधी केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला होता. जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता वाढवला गेला होता. मार्च महिन्यात याबाबतचा निर्णय झाला, मात्र ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. यानुसार जानेवारी दोन हजार चोवीस पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. आधी हा महागाई भत्ता छेचाळीस टक्के एवढा होता. म्हणजे गेल्या वेळी अर्थातच जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्त्यात चार टक्क्याची वाढ झाली आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीची भेट दिली जात असते. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून असा दोनदा महागाई भत्ता सुधारित केला असतो. यानुसार आता जुलै महिन्यापासून महागाई भत्ता सुधारित केला जाणार आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढला असल्याने सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीस पासून देखील महागाई भत्ता चार टक्क्यांनीच वाढणार असे वाटत आहे. मात्र महागाई भत्ता ठरवणारी ए I C P आयची आकडेवारी नुकतीच समोर आलेली आहे. यानुसार यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढणार नाही असे स्पष्ट होत आहे. या आकडेवारीनुसार जुलै दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता फक्त तीन टक्क्यांनी वाढणार असे चित्र आहे. यामुळे नक्कीच सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फटका बसणार आहे. जानेवारी ते जून दोन हजार चोवीस मधील A I C P I I W निर्देशांकाची संख्या जुलै दोन हजार चोवीस पासून कर्मचाऱ्यांना किती महागाई भत्ता मिळेल हे ठरवणार आहे. आतापर्यंत जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलची A I C P I आकडेवारी समोर आलेली आहे. तसेच मे महिन्याचा आकडा जूनच्या अखेरीस प्रसिद्ध होणार आहे. आतापर्यंतच्या आकडेवारीवर जर नजर टाकली तर एप्रिलपर्यंत महागाई भत्ता बावन्न पॉईंट त्रेचाळीस टक्के झाला आहे. मे आणि जून महिन्याची आकडेवारी येणे बाकी आहे. मात्र या दोन महिन्याची आकडेवारी जोडूनही महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यापर्यंत पोहोचणार असा अंदाज आहे. म्हणजे यावेळी महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढू शकतो असा अंदाज बांधला जात आहे. जानेवारीमध्ये निर्देशांक क्रमांक एकशे अडतीस पॉईंट नऊ अंकावर होता, ज्यामुळे महागाई भत्ता पन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यावर पोहोचला. फेब्रुवारीमध्ये निर्देशांक एकशे एकोणचाळीस पॉईंट दोन अंकावर, मार्चमध्ये एकशे अडतीस पॉईंट नऊ अंकावर आणि एप्रिलमध्ये एकशे एकोणचाळीस पॉईंट चार अंकावर राहिला. या धर्तीवर महागाई भत्ता एकावन्न पॉईंट चौवेचाळीस टक्के, एकावन्न पॉईंट पंधरा टक्के आणि एप्रिलपर्यंत बावन्न पॉईंट छेचाळीस त्रेचाळीस टक्के झाला आहे. आता मे आणि जून महिन्याची आकडेवारी समोर आल्यानंतर एक्झॅक्ट किती महागाई भत्ता वाढणार हे कळू शकणार आहे. तथापि जाणकार लोकांनी जुलै दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढणार असे म्हटले आहे. तसेच महागाई भत्ता वाढ जुलै महिन्यापासून लागू केली जाईल, मात्र याचा रोख लाभ सप्टेंबर महिन्याच्या पगारासोबतच मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे केंद्रातील सरकारच्या माध्यमातून सप्टेंबर महिन्यात याबाबतचा अधिकृत निर्णय घेतला जाईल आणि त्यानंतर याचा रोख लाभ मिळणार आहे. धन्यवाद.